तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम?
शांत व्हा.
काय शांत व्हायचं?
मी समजावून सांगतो.
धुमनावर लाता तुम्ही कायदा तोडत आहे, पाय पाय तुळे.
अमरावतीतील सायन्स कोर मैदानावरून आज बच्चू कडू प्रचंड आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. बच्चू कडू यांच्या सभेला परवानगी मिळालेली असताना अमित शहा यांच्या सभेमुळे ही परवानगी नाकारण्यात आली. यावरूनच बच्चू कडूंनी मैदानात ठिय्या देत पोलीस अधिकाऱ्याला धारेवर धरलं. सायन्स कोर मैदानाच्या मुद्द्यावरून बच्चू कडूंनी अमित शहा यांच्याबरोबरच पोलीस अधिकाऱ्यांना भाजपचे गुलाम झाले आहात असे सुनावले. गृहमंत्र्याची सुरक्षा हा विषय इथे नाही, तो त्या पार्टीचा विषय आहे. तुम्ही त्या पार्टीचा विषय का घेता? त्यांची परवानगी तुम्ही आम्हाला सांगत आहात. तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहात का? गृहमंत्र्याला विनापरवानगी सभा घेता येते का? तुम्ही काय करा, भाजपचा दुपट्टा घालून या. उद्या आमच्या घरातही घुसा. वर्दीवाल्यांना असं शोभत नाही. सुरक्षा इतकी महत्त्वाची आहे तर सभा घेऊ नका असं त्यांना म्हणता येत नाही का? असं म्हटलं तर तुमचे वांदे होतील ना, असं म्हणत बच्चू कडूंनी हातातील कागद फाडून टाकला. पाहूया तो संपूर्ण व्हिडिओ.
हे परवानगी आहे?
सर, मला बोलू द्या.
परवानगी कोणाची आहे?
सर, आपली परवानगी, सर, सदर परवानगी, सर, आपली परवानगी आतापर्यंत होती.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर,
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर, ती कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही
कायदा मान्य नाही का?
सर, कायदा मान्य आहे, वर्दी मान्य आहे.
कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही साहेब, अजिबात नाही. आपण लोक,
हे परवानगी आहे, हे रद्द झाली तर पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय, तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे, तुम्ही
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा. मी आपल्याला समजावून सांगतो, आपण जरा शांत व्हा.
तोडताय पायदळ पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम?
आपण शांत व्हा. आपण शांत व्हा.
अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
सर, आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण यापूर्वी आंदोलन मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब, सर, सर, आपण 2 मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या साहेब. माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला, मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ, आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही धंदा नाही साहेब, नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब. तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही. तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ, भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या
लहानाचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ 24 तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या. 24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा हा
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ, सभा हा मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
आम्ही परवानगी घेतली ना रितसर 18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ आम्ही कायदा तोडत नाही, नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
किती बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही. का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे याच्या.
नाही रे, नाही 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 बाबा,
पाया पडतो, अरे पाया पडतो ना, पाया पडतो ना आम्ही, पाया पडतो.
आम्ही
कायदा तोडता ना तुम्ही, कायदा तोडताय ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
भाऊ लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही.
आपण भाऊ, भाऊ आपण लोकप्रतिनिधी
आदर करता. रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ, शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.